2 आठवड्यापूर्वी सुप्रियाताईंचं वक्तव्य ऐकलं असेल तुम्ही की जातीचं आरक्षण बंद करून आर्थिक निकषावरती आरक्षण चालू करा. आता मला एक गोष्ट कळत नाही की शरद पवारांच्या कुटुंबामध्ये कोणत्या माणसाला आर्थिक निकषावरती आरक्षण मिळणार आहे. पण भाजप असो, राष्ट्रवादी काँग्रेस असो, हे दोन्ही पक्ष एकत्र येऊन आपले जाती आधारित आरक्षण रद्द करणार आहेत आणि आपल्याला कोणत्याही परिस्थितीत त्याचा विरोध करायचा मित्रांनो, हे लक्षात ठेवा. कारण तुम्ही बघितलं असेल, आता एक वारं व्हायला लागले, आरक्षण कशाला पाहिजे, आरक्षण कोणाला पाहिजे. आणि तुम्ही सोशल मीडियावरती बघितलं असाल, चौकात बघितलं असेल, तोंडावरती बोलायला लागलेत आता आपल्याला की आरक्षण कोणाला लागतं, ज्यांना डोकं नसतं त्यांना. अजून काय बोलतात आपल्याला, आरक्षणवरती पळणारे किडे, फुकटे, बिमटे, निळी कबूतर, लायकी नसणारी लोक. मित्रांनो, आता वेळ आणून दाखवली आहे की या हरामखोरांना दाखवायची की इकडच्या आंबेडकरवाद्यांची लायकी काय.